पुण्याहून मुंबईकडे येणाऱ्या सहा रेल्वे गाड्या रद्द करण्यात आल्या. त्यामुळे Pune रेल्वे स्थानकाच्या परिसरात सुद्धा प्रवाशांची मोठी गर्दी झाली. संपूर्ण दिवस या रेल्वे गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. Deccan Queen, Sinhagad Express, Pragati Express, Intercity Express या रेल्वे गाड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. Pune ते मुंबई दरम्यान रोज धावणाऱ्या या एक्सप्रेस आहेत ज्या रद्द करण्यात आलेल्या आहेत, ज्याचा मोठा फटका प्रवाशांना बसलाय. Pune रेल्वे स्थानकावरून आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश खरमारे यांनी.
मुंबईत झालेल्या मुसळधार पावसामुळे पुण्यातले ही रेल्वे जे नियोजन आहे ते विस्कटलेलं आहे. खरं तर पुण्यात जाणाऱ्या ज्या सहा रेल्वे आहेत ते या ठिकाणी रद्द झालेल्या आहेत, तर मुंबईवरून येणाऱ्या ज्या दोन ट्रेन आहेत ते या ठिकाणी रद्द झालेल्या आहेत. परिणामी रेल्वे स्टेशनवर आपल्याला प्रवाशांची गर्दी पाहायला मिळत आहे. खरं तर सकाळपासूनच हे प्रवासी रेल्वेच्या प्रतीक्षेत आहेत, मात्र पावसामुळे अचानक सहा गाड्या आहेत ते रेल्वेच्या त्या या ठिकाणी रद्द करण्यात आलेल्या आहेत. एवढंच नाही तर रेल्वे प्र रेल्वे प्रशासनाकडून या ठिकाणी ज्या गाड्या रद्द झालेल्या आहेत त्याचा नंबर आणि गाड्याचं नाव या ठिकाणी दाखवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी स्पष्टपणे लिहिलेलं आहे की रद्द झालेल्या गाड्यांची या ठिकाणी नंबर आहेत. तर डेक्कन क्वीन असेल, प्रगती एक्सप्रेस असेल, अशा या गाड्या या ठिकाणी रद्द झालेल्या आहेत. तर ह्या तीन ज्या गाड्या आहेत त्या पुण्यातनी रद्द झालेल्या आहेत आणि ह्या दोन ज्या आहेत त्या मुंबईवरून येणाऱ्या गाड्या आहेत त्या या ठिकाणी रद्द झालेल्या या ठिकाणी रेल्वे प्रशासनाने सांगण्यात आलेलं आहे. मॅडम, किती गाड्या रद्द झालेल्या आहेत?
आज तीन गाड़ियां हैं रद्द.
कौन कौन से कौन से गाड़ी?
Manmad C S T M, Poona, Pune से C S T M, Sinhagad Express, Poona C S T M, Deccan Queen Express, तीन गाड़ियाँ कैंसिल है.
ये लगभग आज पूरी दिन रद्द हो जाएंगी क्या बाद में शुरू हो जाएगी?
नहीं, आज पूरे दिन रहेगी सर वो रद्द. जब गाड़ी यहाँ से नहीं गई तो फिर वहाँ से रिटर्न अभी आएगी नहीं.
नक्कीच या ठिकाणी पावसामुळे जे गाड्यांचं नियोजन आहे ते पूर्णपणे या ठिकाणी कोलमडलेलं आहे. तर एवढंच नाही तर या ठिकाणी ज्या गाड्यांचं वेळपत्रक आहे ते आज पूर्णपणे बंद असणार आहे. आणि एकूणच जर पाहिलं तर या परिसरामध्ये प्रवाशांची गर्दी आपल्याला झालेली पाहायला मिळत आहे. तर अनेक जण या ठिकाणी मुंबईला जाणारे प्रवासी आहेत ते या ठिकाणी थांबलेले आहेत गाडीची प्रतीक्षा करण्यात. पण मात्र पावसामुळे Pune रेल्वे स्टेशनवरून ज्या सुटणाऱ्या गाड्या आहेत ते या ठिकाणी रद्द झालेले या ठिकाणी स्पष्ट करण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन विकी कांबळेसह निलेश खमरे, झी मीडिया, Pune.
Zee चोवीस तास.